सोयाबीन आणि तुरीसाठी मी स्पेशल सांगतो, जर सोयाबीन आणि तुरीला तुम्ही बीज प्रक्रिया केली ना, तेव्हा तुम्हाला त्याचं चांगलं उत्पादन होईल. बियाण्याची जर्मिनेशन चांगल्या पद्धतीने झालेली आपल्याला पाहायला मिळेल आणि समोर जाऊन आपलं उत्पन्न निश्चितच वाढेल. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक जबरदस्त प्रोडक्ट सांगतो, ज्याचा जर वापर तुम्ही केला ना बीज प्रक्रियेसाठी स्पेशली, तर तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होईल. कारण या प्रोडक्टमध्ये आपल्याला बुरशीनाशकही मिळते, त्यानंतर आपल्याला कीटकनाशकही मिळते. असं हे कॉम्बिनेशनवाला प्रोडक्ट आहे जे आपल्याला बेस्ट ॲग्रोचं पाहायला मिळते, ज्याचं नाव आहे वार्डन. शेतकरी मित्रांनो, बेस्ट ॲग्रोचं हे जे वार्डन प्रोडक्ट आहे ना, यामध्ये आपल्याला बुरशीनाशकही मिळते, ज्यामध्ये थायपोनिक मिथाईल आपल्याला पाहायला मिळते आणि यामध्ये आपल्याला मिथॉक्झाम सुद्धा घटक पाहायला मिळते. असं हे कॉम्बिनेशनवालं कीटकनाशक आणि बुरशीनाशकचं असलेलं वार्डन आपल्याला पाहायला मिळते. आणि याचा वापर शेतकरी मित्रांनो बरेचसे शेतकरी करत असतात ना, बऱ्याचशा शेतकऱ्यांना सीड ट्रीटमेंटमध्ये याचा मोठा फायदा झालेला आहे. मागल्या वर्षी जवळजवळ आपल्या जे काही हरभरा उत्पादक शेतकरी आहे रब्बीमध्ये, यांनी खूप मोठ्या प्रमाणात या वार्डनचा उपयोग आपल्या पिकामध्ये बीज प्रक्रियेसाठी केलेला होता. शेतकरी मित्रांनो, याचा बीज प्रक्रियेमुळे आपल्याला काय फायदा होते ना, जे आपल्या जमिनीमध्ये बुरशीनाशक किंवा बुरशीजन्य रोग आहेत त्यापासून आपल्या बियाणाला संरक्षण मिळते, कोटिंग तयार करत असतं हे, आणि जे काही फंगस वगैरे आपल्या बियाणाला लागत असतं ना, ते लागू देत नाही. याचा एक हा फायदा होत असतो की बुरशीजन्य रोग आपल्या पिकापासून, आपल्या बियाणापासून दूर राहतात. दुसरं म्हणजे आपल्या जमिनीमध्ये हुमणे, उधळी, वाळवी यांसारखे जे काही अळी किंवा इतरत्र जे काही पतंग किंवा कोश आहेत ना, ते बियाणाला खाण्याचं काम करत असतात. अशा वेळेस जे काही यामध्ये टेक्निकल आहे, ज्यामध्ये कीटकनाशक आहे, तर ते काय करत असतं ना, याला त्यापासून संरक्षण करत असतं. म्हणजे जे काही अळ्यांचे कोश, हुमणे उधळी आहे किंवा वाळवी आहे, यांच्यापासून संरक्षण करत असतं, ज्याच्यामुळे आपल्या बियाणाची जर्मिनेशन चांगल्या पद्धतीने होते आणि समोर जाऊन म्हणावं तसं झाड ग्रोथ करत असतं आणि म्हणावं तसं आपल्याला समोरचं उत्पन्न हे होत असतं. म्हणून शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही बीज प्रक्रिया करणार असाल तर तुम्ही बेस्ट ॲग्रोचं जे काही वार्डन प्रोडक्ट आहे, तुम्ही त्याचा तिकडे वापर नक्कीच करू शकता. आणि त्याचा वापर करत असताना तुम्ही एक जवळजवळ 3 ml पर्यंत तुम्ही प्रति किलो बियाणासाठी त्याचा वापर तिकडे नक्कीच केला गेला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही बीज प्रक्रिया करा, त्यानंतरच तुम्ही सोयाबीन झालं किंवा तूर झालं याची लागवड किंवा याची पेरणी करा. कारण बऱ्यापैकी मी कॉटनला सांगित नाही, कारण कॉटनला ऑलरेडी सीड ट्रीटेड असतं. म्हणून तुम्ही या दोन गोष्टीला नक्कीच बीज प्रक्रिया करून यावर्षी तुम्ही त्याची पेरणी किंवा लागवड नक्कीच तिकडे करा आणि यासाठी तुम्ही बेस्ट ॲग्रोचं वार्डन हे प्रोडक्ट नक्की वापरा. धन्यवाद.